नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना पक्षाचे शिंदे गट उमेदवार नरेश गणपत म्हस्के यांनी ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये यांच्याकडे दुपारी 12:55 वाजता, 12:59 वाजता, 1:03 वाजता, 1:19 वाजता असे 4 उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, लता एकनाथ शिंदे, मीनाक्षी शिंदे, गणेश नाईक, संजीव नाईक, मंदा म्हात्रे, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, रवींद्र फाटक, आनंद परांजपे, अभिजित पानसे, हरिमाळी आदी उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.